नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार बघू शकता. राजूर येथील बैल बाजार कशा प्रकारे भरलेला आहे मित्रांनो. आजचा बैल बाजार बघू शकता. खूप साऱ्या बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता, एकदम जबरदस्त अशा बैलजोड्या आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच बैलांचे बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठून बघत आहे आणि जोड्या कशा वाटल्या ते पण कमेंट करून सांगत जा मित्रांनो. बघू शकता बैल बाजार. चला तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. कुठलचे पाहुणे जोडी?
दालसांगीची बघ, दालसांगी.
हा, ढाल सांगी
हा, धाड धाड धाड.
धाळजवळचे का?
चार
शेतकरी व्यापारी तुम्ही?
शेतकरीचे बैल आम्ही काय व्यापारी, पण बैल शेतकरीचे.
हो का?
हा, हे बाजू कंटेन ते दावितच मालकाचे सगळ्याचे काम.
कसे दातात हे?
चार हे सहा.
चार दात सहा दात आहे का?
हा, कट्ट कट्ट आणून घ्यायचे कशाला बी.
कामाची पूर्ण गॅरंटी का?
पूर्ण गॅरंटी कामाची. उभटे आणा, बैठे आणा, कामाची पूर्ण गॅरंटी ना.
पूर्ण कामाची गॅरंटी. आपलं नाव काय?
हा, नाव आपलं शेख सुलतान.
नाव काय? शेख शेख सुलतान.
शेख सुलतान ढाल सांग.
किंमत काय सांगता याची?
यायची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हा, होईल मागं पुढं आता द्यायचे तर मागं पुढं करून घेऊ ना तर.
फायनल किती होईल द्यायची? तरी पण सत्तर पर सत्तर.
हा,
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन चौतीस तिरसठ अडुसष्ट.
पंच्याण्णव झिरो तीन चौतीस त्रेसष्ट अडुसष्ट. दोनच आणले का?
चार हे पाच पण दोन आहे ना.
हे बघ आपलेच आहे का?
हा, ते आपले
हे कसे दादा
कोणते हे का हे कडदात करू राहिले.
करतात? याची पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
पूर्ण गॅरंटी यायची बी.
कडदात बैलजोडी मित्रांनो, यांची पूर्ण कामाची गॅरंटी.
यांचे सांगायची एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार. एक्क्याऐंशी हजार सांगताय. हे पण त्यांचे मित्रांनो, बघू शकता. एक्क्याऐंशी हजार सांगायचे मित्रांनो, यांच्यात पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी, बघू शकता बैल जोडी मित्रांनो, जबरदस्त बैल जोडी.
बेजारी नाही, बेजारी कशी होईल? बेजारीच्या बैल आहे का ते?
कशी आहे जोडी?
करता ते भाऊ.
दोन्ही करतात एक कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची.
हा, पुरी गॅरंटी.
किती आणले आज?
आज सात आठ आणले. हे दोन आहे, ते दोन आहे, पलीकडे.
आणले का? हे कसे दादा?
ते करता ते.
करतात हे पण याची पूर्ण कामाची गॅरंटी का?
हा. हो.
आणि ते पलीकडचे ते बी करतात हे, ते सर्व कामाला चालू.
ते करता ते. त्याची सर्व गॅरंटी.
त्याची काय किंमत सांगता ते पलीकडचे?
कोण त्याची? त्याची बात पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. आणि यांची?
याची पंच्याहत्तर.
याची पंच्याहत्तर.
हो.
याची किती होईल फायनल?
हे हे का देऊन टाकू पासष्टला.
पासष्ट हजार. आणि याची पंच्याऐंशी हजार.
याच पंच्याऐंशी. हा.
पंच्याऐंशी हजार सांगता मित्रांनो. याची किती होईल फायनल?
याच पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
या अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट. शकता ना मित्रांनो, समोरील बैलजोडी नागोरी जातीची बैलजोडी आहे. कुठलचे पाहुणे जोडी?
सोनखेडा.
सनखेडा. कसे दादा ते?
दोन दोन्ही.
दोन दोन दात गोरे आहे का? दोन दोन दात जोडी मित्रांनो, नागोरी. कामाला आणलेले आहे पूर्ण?
कामाला आणले.
पूर्ण गाडी वाखराला
गाडीला वाखराला.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. शेतकऱ्याची बैलजोडी खात्रीची. किंमत काय सांगू राहिली याची?
त्याची एक पस्तीस.
एक पस्तीस. फायनल किती होईल?
फायनल होईल एक वीस.
एक वीसपर्यंत. वीस सांगताय मित्रांनो फायनल. शकता पूर्ण कामाचे एकदम गरम असे गोरे मित्रांनो, दोन दोन दात, मोठ्या मापाचे गोरे मित्रांनो. नांदखोळा अशी नागोरी बैलजोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सदुसष्ट पंचेचाळीस चौवेचाळीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सदुसष्ट पंचेचाळीस चौवेचाळीस. नाव काय आपलं?
कृष्णा गायकी.
कृष्णा गायके. बघू शकता मित्रांनो, शकता मित्रांनो टॉप क्वालिटीचा खिलार बैल आहे हा. कानखोळा. कुठं जाय भाई या बैल?
वाडी.
कोणती वाडी?
चोरमारीवाडी.
चोरमारेवाडीचं आहे का? काय शंकरपाटावरला आहे का? कसं आहे दातात?
दोन दाते.
दोन दात आहे का? शंकरपाटावरला गोरा आहे मित्रांनो, दोन दात बघू शकता, जबरदस्त असा.
गुलाल घेतलेला काही?
हा.
हो का? किंमत काय सांगू राहिले याची?
एकदा.
एकदा फायनल कुठपर्यंत देणे?
फायनल तुझे नव्वद पर्यंत.
नव्वद नव्वद हजार सांगताय मित्रांनो फायनल. बघू शकता, शंकरपटावरला शर्यतीचा गोरा आहे. दोन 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 दात आहे. जबरदस्त असा शर्यतीचा आहे मित्रांनो. आवडल्यास संपर्क करू शकता मित्रांनो. असा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता, नांदखोळा गोरा आहे शर्यतीचा, जबरदस्त असा भरलेला आहे, टॉप क्वालिटीचा. मोबाईल नंबर सांगा एकदा भैया.
नव्याण्णव तेवीस चौतीस एकाहत्तर एकोणवीस.
नव्याण्णव तेवीस चौतीस एकाहत्तर एकोणावीस. नाव काय आपलं?
नवनाथ चव्हाण.
नवनाथ चव्हाण, चोरमारेवाडी, नांदफळा गोरा मित्रांनो. काय सेकंद करेल ना पहिले?
पाच एकोणनव्वद सहा सहा तीन पाच तीन.
पाच एकोणनव्वद. गुलाल कुठशी घेतला होता?
कोसगाव.
कोसगावला का?
तुपेवाडी.
तुपडीला पहिला क्रमांक का?
तिसरा.
तिसरा का?
तुपेवाडीला पहिला.
तुपेवाडीला पहिला क्रमांक घेतलेला आहे मित्रांनो. बघू शकता शर्यतीचा. बघू शकता मित्रांनो, समोरील बैलजोडी खूप मोठ्या मापाची बैलजोडी. कुठलची आहे जोडी?
घाटनांद्रा.
कोणतं घाटनान घाटनांद्रा आहे का?
घाटनांद्रा, घाटनांद्रा. तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
कोणती नागोरी की?
नागोर, नागोर.
नागोर. नागोरी बैलजोडी बघू शकता मित्रांनो. पूर्ण साईडना बघून घ्या. खूप मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो, नागोरी, जबरदस्त अशी नांद फळा अशी बैलजोडी मित्रांनो ही. कसे आहेत आता ते?
करतात करू राहिले ते.
कडदात करू राहिले का?
हा.
कामाची पूर्ण गॅरंटी का?
झोपून दे ना गाडी वापरायला तुम्हाला.
गाडी वाखराला गाडी वाखराला झोपून देते मित्रांनो, बघू शकता. किंमत किती सांगू राहिली याची?
एकतीस.
एकतीस. फायनल कुठपर्यंत होईल?
एक दहाला.
एकदा फायनल. एकदा सांगताय मित्रांनो फायनल. बघू शकता जोडी, नांदफळा बैल जोडी मित्रांनो ही. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो तीन सदोतीस सत्तावीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो तीन सदोतीस सत्तावीस.
सत्तावीस.
कुठलचे पाहुणे गोरे?
बोरगाव भलाट.
बोरगाव फदाळ.
हा, जाफराच्या पुढं.
चारी आपले जे का?
चारी.
हे कसे दादा?
त्यात बिनदात दोन दात, बिनदात दोन दात, दोन्ही बी.
दोन बिनदात दोन दात आहे का?
हा, ॲग्री.
आणलेले का गाडी वाखराला?
गाडीला त्याला आणले.
दोन्ही जोड्या आणलेल्या आहे का?
दोन्ही बी. सारा वाजले.
सारा व्हायला का? नागोरी गोरे मित्रांनो, बघू शकता. एकदम जबरदस्त असे वासरे आहे. दोन दात बिनदात, दोन दात बिनदात जोडी मित्रांनो त्यांची. बघू शकता, नान फळा वासर आहे. एकदम जबरदस्त गोरे आहे मित्रांनो. नान फळा वासर आहे. एकदम जबरदस्त अंगात असे भरलेले गोरे मित्रांनो हे. किंमत काय सांगू राहील जोडीची?
एक पंधरा एकवीस.
या जोडीची किती आहे?
एकवीस आहे पलीकडे.
एकवीस. आणि हिचे एक पंधरा. फायनल किती होईल हिचे?
हा.
हिचे फायनल किती आहे?
घ्या द्यायची होऊन जाईल ना.
घेऊन यायचं म्हणजे
तरी पण एका अंदाजाच्या खाली त्यांनी फायनल
एका एक एक ते किलो होऊन जाईल.
एक पेटी बस. आणि याचे
एक पाचच्या वर.
एक पाचच्या वर, पाचच्या वर सांगता मित्रांनो जोडीचे बघू शकता. हिचे एक पेटी एक लाख. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठावीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठावीस एक्कावन्न एकाहत्तर.
एक्कावन्न एकाहत्तर.
नाव काय आपलं?
माधव पदार्थ.
माधव खदाळ. शकता जोड आहे. कुठलचे?
जाफराबाद.
जाफराबाद.
हा.
किती आहे आपले?
दोन.
दोन्ही हे दोन आहे का आपले?
हा, दोन चिखलीचे.
दोन चिखलीचे.
एकलारा. क्या बोले?
एकाच आहे दातात गोरा खिलार.
बिंदात वासरू आहे जुकी.
शर्यतीचा आहे का?
हा.
शर्यतीचा.
हा, कच्ची पट्टीवर आणले.
कच्च्या पट्टीवर आणले का?
हा.
दातात गोरा आहे मित्रांनो, कच्च्या पट्टीवर आणलेला शर्यतीचा. किंमत काय सांगता त्याची?
एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस.
हा.
फायनल किती होईल?
फायनल पस्तीसला देऊन टाकू.
पस्तीसला.
हो.
हा कसा आहे दातात?
हा.
हा कसा आहे दातात?
कोणता?
यो.
हे दोन दात काढायला पिलू.
दोन दात काढला का?
हा.
हा आणले का पट्टीवर आणले?
हा, आणले या पट्टीवर आहे बी.
हो का?
कच्ची पट्टीवर आणले.
कच्च्या पट्टीवर.
हो.
याची काय किंमत सांगता?
याची एकावन्न हजार.
एकावन्न हजार.
हो.
फायनल किती होईल याची?
पंचेचाळीसला देऊ.
पंचेचाळीस.
अरे बकरी बच्चा आहे.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
चौऱ्याऐंशी बारा.
चौऱ्याऐंशी बारा.
शहाऐंशी सोळा.
शहाऐंशी सोळा.
त्रेपन्न.
त्रेपन्न.
हा.
अरे व्यापारी गाडी आपली का?
हो.
गाई सौदा जमला जमन का आपली?
हा, घेऊ ना.
शर्यतीचे वासर आहे मित्रांनो हे.
बघू शकता मित्रांनो नागोरी गोरे कसे आहेत आता ते?
चार चार जाते बाय.
चार चार दात आहे का? कामाला आणलेले आहे का वाखराला गाडीला?
वखराला, गाडीला, टांग्याला, कोयप्याला चटा आणले आणले.
गाडी वाखराला आणलेले आहे का? कामाला आणलेले आहे मित्रांनो, बघू शकता जोडी नागोरी जबरदस्त असं नागोरी वासरे आहे मित्रांनो. हे गोरे चार चार दात आहे ना?
चार चार.
चार चार दात. किंमत काय सांगू राहिली याची?
नव्वद बोले भाई उनके.
नव्वद नव्वद हजार सांगता मित्रांनो. मागणी झाली की द्यायची?
मंगरा पंच्याहत्तर के.
पंच्याहत्तर की मागणी आहे का? फायनल किती होईल मग?
अस्सी देंगे.
ऐंशी हजार फायनल. ऐंशी हजार सांगता मित्रांनो फायनल ऐंशी. बघू शकता नागोरी जबरदस्त गोरे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर. मोबाईल नंबर मित्रांनो व्यापाराचा. हे पण आपलेच आहे का?
हा, सात सात आठ.
हे सहा सहा आहे का? सहा सहा दात जोडी मित्रांनो ही बघू शकता. कामाला आणलेले आहे पूर्ण कामाची गॅरंटी यांची,
पुरी गॅरंटी का?
पूर्ण कामाची गॅरंटी, मारण्याची गॅरंटी पूर्ण. आणि हे हे तुमचेच आहे का?
ये भी मेरे
हे कसे दादा?
करता थे
कडदात आहे का? याची पूर्ण कामाची गॅरंटी आहे का?
हाँ, पूरी पूरी.
किंमत किती सांगू राहिली याची?
पंच्याण्णव बरोबर आहे.
पंच्याण्णव हजार. फायनल किती म्हणते याचे?
पंच्याऐंशी देंगे.
पंच्याऐंशी. आणि यायचे
नव्वद बोले, वो भी अस्सी देंगे.
नव्वद हजार फायनल. ऐंशी हजार सांगता मित्रांनो, बघू शकता जोडे. कामाची गॅरंटी नाही यांची पूर्ण, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो त्यांची, बघू शकता.
पूरी पूरी देंगे.
आता देव चार दात आहे का?
चार तास त्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बनवली होती ना, लई फोन आले मला.
हो.
हे पाच चार तास.
चार दात. वाखराला आणलेला आहे का?
नाही, कोणत्याच कामाला आलेली नाही.
आणलेलं नाही का अजून?
नाही हा- नाही.
नागोरी ना?
नागोरी आहे.
नागोरी. हा
ते गावरान आहे.
कसा आहे दादा? ते आणलेलाच ना कामाला.
ते सगळ्या कामाला आणेल ते.
याची काय किंमत आहे?
ते चाळीस हजार.
चाळीस हजार.
हो.
फायनल किती होईल त्याचे?
होईल पस्तीस लोक.
पस्तीस पर्यंत फायनल. आणि याचे
याची चाळीस हजार किंमत आहे. ते स सदोतीस लोक फायनल आहे.
सदतीस हजार फायनल.
हो.
बघू शकता, नागोरी कामाला आणलेला नाही मित्रांनो हा. हे बी आपलेच आहे का?
हा, हे बी लहान लहान वासरू आपले.
हो का? बिंदात रे मित्रांनो नागोरी. हे टांगेला आणलेलं आहे की नाही?
नाही, कायलाच नाही आणलेले.
हो का? याची काय किंमत सांगता जोडीची?
ही जोडीची का पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार.
हा.
फायनल किती होईल त्याची?
होईन दोन चार हजार रुपये वर खालीवर.
चाळीसपर्यंत का?
हा.
चाळीस हजार फायनल. हा सिंगल आहे का?
ये अहमदाबादी.
याची काय किंमत आहे?
याची सव्वीस हजार.
सव्वीस. फायनल किती होईल त्याचे?
तेवीसला होईन ती, तेवीस चोवीसला.
तेवीस. ती पलीकडची ढवळे आपल्याची का?
हा, ती दिले ते आपण.
दिले का?
काय चाललंय?
हा.
केवढ्यात विकले ते?
ते पंच्याहत्तर हजारला.
पंच्याहत्तर हजार. पंच्याहत्तर हजारात विक्री झालेली मित्रांनो या जोडीची, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
माझा नंबर ऐंशी दहा तेरा वीस चौऱ्याण्णव.
ऐंशी दहा तेरा वीस चौऱ्याण्णव.